हॅलो फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे मी रवा आणि बेसनचे लाडू. हे रवा आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी बेसन, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, दोन वाटी साखर घेतली, थोडी बदाम घेतली आणि एक गिलास पाणी पाक करायला ठेवलेलं आहे. एक गिलास पाणी पाक करायला ठेवलं, त्यामध्ये साखर घालत आहे. हे बघा, साखर घातलेली आहे. आता इकडे पाक होणार आणि इकडे आपण रवा भाजून घेऊया, बेसन भाजून घेऊया, तोपर्यंत हे पाक बनणार. कढाईमध्ये तूप घातलेलं आहे, तूप गरम होऊ द्यायचं. गरम झालेलं आहे, त्यामध्ये रवा घालत आहे, एक वाटी रवा. असं याला मस्त असं भाजून घ्यायचं. खमंग रवा भाजून घ्यायचा, छान मस्त खमंग लाल झालेला आहे, रवा झालेला आहे. याला काढून घेत आहे. त्याच कढईमध्ये थोडं तूप घालायचं आणि जे अर्धी वाटी मग मैदा घेतलेला आहे ते भाजून घेत आहे मी. त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घातलं, थोडंच घालायचं आणि हा मैदा भाजून घ्या. गहू धुवून वाळू घालायचे, त्याला दळून घ्यायचं आणि नंतर मग त्याचा असं पीठ निघते, गाळून ते भाजायचं, ते पण छान लागते. त्याचे पण मैदा भाजून झालेला आहे, थोडा लालसर कलर आलेला आहे, त्याला खमंग झालेला आहे. थोडं तूप घातलेलं आहे. त्याच कढईमध्ये हे बेसन भाजून घ्यायचं. बेसनला पण असं भाजून घेणार आहे. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. मैदा, बेसन आणि रवा तिन्ही पण भाजून घेतलेलं आहे आणि त्याला असं एकत्र मिक्स केलेलं आहे. तर यामध्ये पाक घालायचा. तिकडे पाक झालेला असेल, झालेला आहे बघा, मस्त झालेला आहे. हे काजू बदाम हे चार पाच चार पाच मी बारीक केलेले आहे, ते पण मिक्स करणार आहे. एक चम्मच सात विलायचीचं पावडर घातलेला आहे आणि अर्ध जायफळचं पावडर करून घातलेलं आहे. त्याला पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे.
पाक झालेला आहे. यामध्ये थोडा थोडा घालायचा, थोडा थोडा घालायचा आणि असं कालून घ्यायचं. पाक छान झालेला आहे. असाच पाक पाहिजे, कारण बेसन असल्यामुळे पाक पितो. असा थोडा थोडा घालायचा आणि थांबून जायचं. पाक आहे ना, मी एक वाटी रवा घेतलेला होता आणि एक वाटी बेसन आणि थोडं अर्ध वाटी मैदा घेतलेला आहे आणि दोन वाटी साखर त्याला आणि दो दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. तर एवढं मटेरियल झालेलं आहे. यामध्ये किती लाडू बनते बघूया. एक तसं तुम्हाला जर एक किलो वगैरे कार्यक्रम असला तर एक किलो बनवायचे आहे तर किलो रवा, मटेरियल एक किलो असेल तर सव्वा किलो साखर लागेल आणि त्याचप्रमाणे पाणी. एक एक तारा होऊ द्यायचा, असा असं बोटाला लावून बघायचं, असा तार सुटला एक का लगेच तो पाक झाला असं समजून मटेरियलमध्ये घालायचं. दोन्ही हाताला लावून घेतलेला आहे बघा. हे बेसनचे लाडू असं मस्त छान छोटे छोटे, कोणाला गोड आवडते कोणाला नाही, हे आकार दिलेला आहे. याच प्रकारे सर्व लाडू बनवून घ्यायचे. रेडी झालेली आहे प्लेट, डिश तयार आहे. एवढे लाडू बनलेले आहे बघा, छान मस्त झालेले आहे. पाहुणे आले तरी स्वीट म्हणून घरचं मिठाई देऊ शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.